अरे थांबा, अरे थांबा, अरे टाकून चाललो.
ए पडला. त्या काय होता? काय हो? त्या काय होता?
हे बघा रोडवर बर्फ, रोडवर पूर्ण.
त्याच्यामुळे गाड्या आल्या नाही.
गाड्या आल्या नाही.
ना आपण कुठे आहोत? तो रोड आहे, तो रोड आहे.
हे बघा तो रोड खाली आहे आणि तो बर्फ तो बघा खाली पण बर्फ आहे सर्व. ए बाय.
ये बाय. नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर आज आहे manali मधून आमचा चेकआउट आणि आज होणार आहोत Shimla ला रवाना.
रवाना.
चला टायमिंग टायमिंगवर येता, टायमिंगवर येता बरा.
भाऊ नेहमीप्रमाणे तुम्ही जिन्यावर दिसता, जिन्यावर दिसता.
आज कमी आहे जरा, आज सगळे आंघोळ केले ना म्हणून.
कमी आहे.
चला बॅगा, हो नाही आता चालू, बॅगा वगैरे घेतल्यात सगळे, नाश्ता करून डायरेक्ट टेम्पो ट्रॅव्हल बसने Shimla साठी रवाना.
हो, Shimla साठी पहिला चला, नंतर तिथे पोचलं.
पहिला नाश्ता करू, पहिला नाश्ता करू रे. आणि आज नाश्त्याला काय काय आहे बघूया.
आता लाईनला लागायला लागेल.
लाईनला ना लाग ना मग.
Good morning.
बाबा थंडाली रे थंडाली.
सकाळी मायनस एट होता ना?
हो मायनस एट होता. मी लगेच व्हॉट्सअपला स्टेटस पण टाकू. Good morning.
Good morning.
गाठे
सुके
सुके, सगळ्यात आधी ताट.
टिश्यू पेपर हवाय का? हँड ग्लोव्ह मुळे हे होत आहे.
हँड ग्लोव्ह घाला का?
चला लाईनला लागा. सो इथे आहे मिसल.
बाबा बस बस पक्की नको, बस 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 बस, लागली तर येईल नाही.
आज मिसल पावचा बेत आहे. आपली मुंबई सोडली तर पाव भेटत नाही, त्याच्यामुळे ब्रेड,
पाव भेटत नाही, ब्रेड बस बस, भुर्जी, मिसल भुर्जी आणि ब्रेड,
भुर्जी, अंडा पाव, भुर्जी पाव पण आहे.
ब्रेड
त्याच्यानंतर कांदा, लिंबू आणि पाणी.
आणि पाणी.
Good morning.
चहा आणि coffee. Very good morning. झाला का नाश्ता? झाला झाला. सातलाच नंबर लावला का काय?
सो चलो, सगळी नाश्ता करायला बसलेत, आम्ही पण पटपट नाश्ता करून घेतो. हाय हाय दीदी. हाय. चला, हाय दित्या, गुड मॉर्निंग. काय ग, खोकते खोकते.
Good morning.
Good morning, good morning.
Kolbi morning, Kolbi morning.
Kolbi morning, good morning.
Good morning, merry Christmas.
Merry Christmas. अरे क्रिसमस आहे नाही का? चलो घ्या.
चला, सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला आणि आता बॅगा टाकतात सग- सर्वजण. बाबा, कुडकुडी कुडकुडी.
कुडकुडी इकडे बघा.
आणि हमारे ड्राइवर साहब बहुत अच्छे हैं, सब घुमाए हमको, सब सब लोकेशन दिखाया. नाम क्या है आपका? रोमी भाई. अगली बार आएंगे तो आप आपको पक्का मिलेंगे. अभी हमारी बोबड़ी वर रही है, <laughs> थंडी में बोबड़ी वर रही है हमारी. नमस्कार. चला आता डायरेक्ट Shimla. कुडकुडी कुडकुडी व तांडले बामटे हो गया इधर. बाबा, हे बसले वाटतं सगळ्या जण.
चालल्या कुठं तुम्ही?
चालल्या कुठे घाई घाई? दीदी, गुड मॉर्निंग दीदी. चाय बघ, बर्फान रातभर बर्फान गाडी होती ना, बर्फ आहे अख्खा.
हो ना.
चला आता या या या. गुड मॉर्निंग सगळ्यांना. ही सगळी गँग आमच्या सोबत आहे दहा दिवस.
तुम्ही भिवंडीचे ना सगळी?
सगळी भिवंडी. तुम्ही कुठले? पनवेल. तुम्ही पनवेल. सगळी गँग पनवेलचीच आहे. गुंदावली, हे गुंदवली, भिवंडी, कोलीकोपर, करंजाडे, पाटनोली. अरे आपलेच पाटनोलीकर, करंजाडे. अरे manali वाले क्या पंजाब वाले? manali या पंजाब? पंजाब वाले.
बाजूचं गाव गुंदवली.
गुंदवली. चला, बॅगा भरूया पटापट.
आपल्या इथेच आहेत.
आपल्या इथंच आहे, गाडी आहे आपली. सगळी जण गाडीन बसलेली. जसा ऊन आला काय रे, जसा ऊन आला तशी सगळी जण ऊन गावाला बाहेर आली.
तशी डायरेक्ट
टोटल जण बाहेर बसलेली, गाडीन बनलेली.
गाडीत सगळी बसलेली, ऊन आल्यावर सगळी फटाफट.
पण हे उन्हाचा काय मतलब नाही, हाय तोरीच आहे इकडं.
हा कर कर तू कर दीदी, तू कर.
तेव्हा
हा
हा मायनस पाच. चला गाड्या निघल्या, गाड्या निघल्या. पाजी चलो जल्दी चलो. चला बाबा, जाता जाता ऊन आला, लय बरा वाटला. गरमी झाली, गरमी जरा काय
हा थोडीशी.
झकास. मस्त एकटाच चालत चालत चाललोय, माग गाड्या आहेत. चला एक नंबर. Bye bye. अरे थांबा, अरे थांबा, अरे टाकून चाललो, अरे थांबा. Shimla ला जाता जाता हे एक लोकेशन आम्ही बघायला आलो, जिथं मूवीज वगैरेचे शूट होतात, नगर कॅसले,
हा manali मध्येच आहे.
manali मध्ये हा, म्हणजे Shimla ला जाता जाता नगर कॅसले. सो इथे एंट्री आहे.
पिक्चरची शूटिंग झालं इथं, जब वी मेटची पण झाली आहे. हा का?
जब we met. अच्छा बघूयात.
बरेच पिक्चरची आहे. अच्छा हा.
हा आता आतमध्ये गेल्यावर समजेल.
आणि इथे एंट्री फी फिफ्टी रुपीज आहे पर पर्सन.
फिफ्टी रुपीज आहे हो पर पर्सन.
हो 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 हो.
चलो सगळी गँग उतरले. बाबा आयो बघ, अजय देवगण, छोटा अजय देवगण. ये चला,
हो नाही, कुठून जायचं? इकडून का इकडून?
ऊन आहे तरी पण थंडी आहे.
हो.
हो, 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 कसा कुडकुड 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 कुडकुड
हो थांबा.
कशी <laughs> स्माइल डेंजर करते. हा ही कुठले तरी पिक्चर मध्ये वापरले असेल म्हणून इथं ठेवले.
या.
अच्छा हा हे बघ, जा जा. हा. एक नंबर. हे भारी <laughs> भारी. धर्मी जाते तर
जा दीदी जा. थांबा एक मिनिट.
क्या गुंडा बनेगी यार. ताई माझ्यान काढ.
हो, जा लवकर.
थांब ना जातोय.
हो. ये गॉगल लावून.
सो चलो. हा हा, लोकेशन भारी वाटतंय ना? कसला? अच्छा, हा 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 हा, भारी वाटतंय, भारी वाटतंय ना, बघायला छान वाटतंय. चलो आतमध्ये. ओ मोबाईल घ्या तुमच्या हातात.
हा, काय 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 म्हणता?
का ताईला इथून व्हिडिओ काढायला सांगू, तुम्ही इकडने या, मी इकडने.
हा, असं काय इथे जब वी मेटची शूटिंग झालेली.
मस्तपैकी. हा हा,
एक नंबर. इकडं बघ, भारी भारी लोकेशन आहे. हा, कुडकुडी कुडकुडी सीन बघण्यासारखं आहेत ना.
इथं पाणी आहे. ए पडला. त्या काय होता? काय हो, त्या काय होता?
जरा कामावरची काढते मी बोलते, काय ठेवलाय का नाही, नाटक करतोय. माणूस आहे, माणूस त्याच्यामध्ये. हा, पोरगा असेल.
माणूस आहे तो चालत गेला.
बरं, कोण नाही, कोण नाही.
ये ये त्याला. आ. या काय होता हो? या काय होता? या काय होता? करा करा.
थांबवली गाडी, थांबवली.
या या करा, या करा, ये करा ना, या या करा.
आला कस्टमर आला. नाही रे, नाही, कोण नाही, कोण नाही, कोण नाही.
आई गं. गप्प बसला तो. ये.
मिशी बनवतोय तो मिशी बनवतोय मिशी बनवतोय.
चला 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 चला, सगळी बसली बस मध्ये. कसं वाटलं? ए कसं वाटलं तो?
छान होतं, छान होतं, छान होतं, खूपच कॉमेडी होत.
आता उड्या मारायला लागली. चलो अंदर चलो, चला चला. दोन नाचते. ए चला चला चला.
अरे म्हणून तर घातले.
हे बघ.
सॉरी
तू बघू कशी दिसते.
दे.
ये
हे भारी वाटते तिथे, भारी वाटते.
काय
हम्म.
अरे ते दियाचा इकडून पण डान्स करून टाका आणि बाय बाय कर.
त्याला कसा नाचवला? हा हरवला त्याला आपण, हरवला
तो असंच यायला भारी होता.
त्याला, हरवला हरवला.
काय ना काय. चलो
चला आता डायरेक्ट सीधा हॉटेल. आता कुठेच ब्रेक नाही, जेवायला थांबलेलो, मस्त जेवलो.
आता Shimla.
आता Shimla.
या
किती घाई घाईन जेवता. यो हिटर बघा, यो हिटर भारी आहे ना.
घाई घाई म्हणजे आपला हॉटेल होता वेगळा वरती, पण इतका बर्फ पडला काय वरती गाड्या तर सोड, आपल्याला जाणं मुश्किल झालं असता.
हम्म. गाड्या जर हो गाड्या स्लीप होतात ना.
पण दादांनी इमर्जन्सी मध्ये दुसरा हॉटेल बुक केला टायमावर.
हो. आणि हा ही बेडरूम मी दाखवते हो, एक मिनिट पकडा.
इमर्जन्सी डेअरिंग लागतंय, डेअरिंग पण अशी पण.
इमर्जन्सी वाली. हा हो, पण हॉटेल पण मस्त केलंय, बेडरूम पण छान आहेत ताई.
हॉटेल पण मस्त आहे. आणि आणि आता तुम्ही विचार कराल की इथे जेवायला का?
<laughs>
आता इमर्जन्सी मध्ये हॉटेल बुक केला, त्यात डायनिंग टेबल नव्हता, पण एवढा लेट येऊन सुद्धा जेवण बनवून सगळे पब्लिकला जेवण दिला.
हा हो ना. आता वाजल्यात किती ते सांग.
आता वाजलेत बघा बारा पाच मिनिटं आहेत जवळजवळ बारा वाजायला.
अकरा पंचावन्न झालेत. हा <laughs> हो.
अकरा पंचावन्न वाजता जेवण रेडी आहे.
आणि बर्फ एवढा पडलाय त्याच्यामुळे खूप थंडी.
बेकार. आणि ट्रॅफिक इतकं आहे ना सिटीमध्ये का भरपूर, येता येताच आम्हाला एवढे वाजले.
हो हो. आणि दोन तास आधी हॉटेल हे चेंज केलंय.
चेंज केला
आणि thank you ताई.
<laughs> नाही खरोखर जाम बेकार पब्लिकची.
<laughs> हो हो
म्हणजे हे हे जर रूम भेटला नसता ना तर गाडीत झोपाची पाळी आली असती.
हो. कारण सगळा पूर्ण रोड बर्फाने भरलेले आहेत, रोडवर जागाच नाही.
पूर्ण विचार न करता डायरेक्ट जाताना आपण रोड दाखवू आत्ता.
हो उद्या सकाळी नाही तर आता पण आता दाखवतो आम्ही.
हा आता दाखवू आणि जाताना पण दाखवू सकाळी.
हा हो हो.
आपण पण स्किप झालो.
बेकार.
ए कुडकुडी.
कोलबी.
इमर्जन्सी मध्ये पण हॉटेल भारी भेटलं हो.
हो, चांगले भेटलेत.
चांगलं भेटलं, नाही तर अशा वेळी दुसरी कुठं पण ऍडजस्ट करून देतात.
हा, तुम्ही स्लीप झाले ना मगाशी.
हा,
दित्या, तू दित्याने मासा पकडला.
दित्या पडली. लढवती मग अशी. पडली ना ती.
ती ताई पण पडली, स्वल्पातली स्वल्पातले
तू पण पडली गे, तिचा काय सांगते.
ऍक्च्युली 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 तो बर्फ प्लेन झाले ना एकदम, त्याचं स्किट होतंय.
हा,
दाखवा बोलतो हॉटेल
दाखवू जाता जाता.
जस्ट जेवलो.
मधीत नका जाऊ, या साईडला बघ.
हो हो जस्ट जेवलो. आणि हे बघा, हे बघा, रोडवर बर्फ, रोडवर पूर्ण.
त्याच्यामुळे गाड्या आल्या नाही
गाड्या आल्या नाही.
ना. आपण कुठे आहोत? तो रोड आहे, तो रोड आहे
हे बघा, तो रोड खाली आहे आणि तो बर्फ, तो बघा खाली पण बर्फ आहे सर्व. ए बाय.
ना. सगळे इकडचे सगळे हॉटेल डोंगरावर.
म्हणजे सगळे डोंगरावर आहे बघा.
आणि बर्फ पण भरपूर आहे.
आणि आम्ही पण ये ये बर्फाचे बाय एवढी कुडकुडी झाली ना, उलटा मायनस एट आणि सिक्स मध्ये काही वाटत नव्हता.
बाबा
इथं फक्त फोर आहे, तरी पण हे बर्फाच्या मुळे जाम थंडी लागते, जाम. हे बघा, ए हौच बरफ देखो बरफ.
गाड हा, आणि गाड्या खाली आहेत. यो रोड नाहीये, रोड खाली आहे.
हो, रोड खाली हो,
यो फक्त हॉटेलचा रस्ता आहे.
रस्ता आहे. आणि ह्या बघ, ह्याच्यामुळं
लोक पडतात.
ह्याच्यावरती मेन हॉटेल होता हो.
काय काय हा
लोक पडतात का, याच्यावरती हॉटेल होता आपला.
हा ना.
मग इथंच एवढा बर्फ पडलाय तर वरती इमर्जन्सी मध्ये हे हॉटेल बुक केलंय.
हो,
सो चला आता उद्या निघू आम्ही लोकेशनला. सो आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.